आजच्या या शिवजयंतीनिमित्त कशा पद्धतीचा उत्साह संपूर्ण राज्यात देशभरात पाहायला मिळतोय याच्या काही बातम्या आपण आता बघणार आहोत. सांगलीमध्ये रात्री बारा वाजता शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. या सोहळ्याला मोठ्या संख्येनं शिवभक्तांनी हजेरी लावली. shivajimaharaj की जय, जय jijau, जय शिवराय या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. शिर्डीलगतच्या राहता तालुक्यातील जळगावच्या चौकामध्ये शिवराज्याभिषेकाचं एकशे पाच चौरस फुटांचं तैलचित्र साकारण्यात आलं. गावातील शिवप्रेमी तरुणांच्या पुढाकारातून हा उपक्रम पार पडला. गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पंधरा वर्षापूर्वी साकारलेलं चित्र हे जीर्ण झालं होतं. पुण्यामध्ये शिवजयंतीनिमित्त लाल महाल आकर्षक फुलांनी सजलाय. त्या ठिकाणी शिवप्रेमी अभिवादन करण्यासाठी येत आहेत. रथातून शिवरायांची मिरवणूक सुद्धा काढण्यात येणार आहे. शिवजयंतीनिमित्त शहराच्या विविध भागात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त वाशीच्या छत्रपती shivajimaharaj चौकामध्ये मध्यरात्री आतषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात मोठा जल्लोष करण्यात आला. यावेळी महाराजांच्या पाळण्याला झोका देत शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. पुण्याच्या जुन्नरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त shivajimaharaj चौकामध्ये फायर लाईट शोचं सादरीकरण करण्यात आलं. यावेळी आतषबाजी सुद्धा करण्यात आली. हजारोंच्या संख्येनं यावेळी शिवप्रेमी आयोजित स्थळावर उपस्थित होते. नांदेडमध्ये छत्रपती shivajimaharaj जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी पुष्पहार अर्पण करून पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं.